तुम्ही काय करता इथं?
आपण शेती आपण.
हां, तुम्ही काय हळद घेऊन आला?
हळद.
कसा आहे हळदीचा भाव?
हळदीचा लय चांगला भाव आहे.
चांगला आहे?
हो.
किती आहे?
अं, सतरा अठरा लोक चालली.
सतरा अठरा हजार.
हो.
कुणी दिलाय भाव?
अं, मोदी सरकारनं.
देतंय चांगला भाव. आणि सोयाबीन कापसाला आहे का भाव?
हो हो, शंभर. अं, सोयाबीन जरा रिवर्स आलं, कापूस वाढला आता, तूर वाढली, बारा हजार तुरी कायली आता.
मग काय खुश आहे का सरकारवर?
हो, सरकारनं एवढी योजना आणल्यात आम्हाला. हैदराबाद, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, हैदराबाद हैदराबाद साडेचारशे किलोमीटर आहे, तर तेरा घंटे आम्हाला झेंडूचे फुलं लागत आहे टाईम. तर आता आम्हाला सात घंट्यात आम्ही हैदराबाद गावातून निघलो आमच्या सवडमधून, तर सात घंट्यात टच होतो. म्हणजे किती फरक पडला हा रस्त्यामुळं.
रस्त्यांमुळं.
हायवे रोड केले. पुन्हा स- स- आपल्या शेतीच्या अ, अडीच लाखाची योजना होती विहिरीची, ती चार लाख दहा हजार दिली शेतकऱ्याला. पुन्हा त्याच्याबाद एक रुपया विमा केला चालू. त्याच्याबाद दुष्काळी, पुन्हा दुष्काळी बरीच वाटप चालू आहे सध्या. मोदीचे खूप हे. पुन्हा राम मंदिराचं केवढं काम केलं मोदीनं.
तुम्ही खुश आहे त्याच्यावर?
त्याच्यात खुश म्हणजे काँग्रेसमध्ये पण चाळीस वर्षात काँग्रेसनं काहीच केलं नव्हतं. या दहा वर्षात जेवढं मोदीनं कामं केलेत तरी लोक कसे विरुद्ध काही बोलू शकतात. हां, आज इथं समज दहा वीस वर्षापूर्वी इथं हे रि- म्हणजे इथं कसं होतं, इथल्या अधिकारीनं आपल्या हे भरत आहे, म्हणजे चिखोल होता इथं. हे दहा वर्षात एवढं डेव्हलपमेंट झालं, असं झालं.
डेव्हलप केलंय. मग आता मोदींच्या नावावर मत देणार?
हो, मोदीच्या नावानं. फक्त मोदीवर आमचा मराठा समाज एक आरक्षण दिलं नव्हतं म्हणून नाराज आहे, पण आता सहा महिन्यात आरक्षण भेटेल आम्हाला आशा आहे बरं. मोदीच आम्हाला म, आरक्षण देईल. काँग्रेस काँग्रेस देणार नाही आम्हाला. चाळीस वर्षात त्याची सत्ता होती. कोणते आपले हे अं, पवार, पवारनं काय केलं आम्हाला? पवार चाळीस वर्ष सत्ता होती ना त्याची, तेव्हा आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्या पाहिजे होतं.
पण आता अ, मराठा समाजासाठी जे लढा उभारलाय मनोज जरांगे, ते असं म्हणतात की ज्यांनी या आरक्षणाला विरोध केला किंवा ज्यांच्यामुळे मिळालं नाही त्यांना पाडा. मग कुणाला पाडायचं आता?
नाही नाही, नाही पाडायची मो- पाडायचे कसं, माणूस पाहून पाडा म्हणाले.